नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता एक बातमी माझ्या वाचनामध्ये आली आणि असं वाटलं की आपण लगेचच त्याच्यावर व्हिडिओ करावा. कदाचित ती बातमी तुमच्यासुद्धा वाचनात आलेली असेल किंवा तुम्ही चॅनलवर बातम्यांमध्ये ती बघितली असेल. ती बातमी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे भजनी मंडळं आहेत या भजनी मंडळांना काही एक ठराविक रक्कम ही अनुदान म्हणून दिली जाणार आहे, त्याची सुरुवातही झालेली आहे. आणि ही बातमी जेव्हा मी वाचली तेव्हा एकदम मला पुन्हा गुलाबराव पाटलांचं आजचंच ताजं वक्तव्य जे आहे, ज्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष्मी दर्शनाचा वगैरे उल्लेख केला आहे. पण त्याच त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी एक वाक्य असंही सांगितलंय की पूर्वीच्या काळी बायकोला नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे, पण आता परिस्थिती बदलली आहे, आता नवरा बायकोकडे पैसे मागतो. हे विधान त्यांनी का केलं, तर जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते या राज्याचे, तेव्हा त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, ज्या योजन जी योजना आज तागायत आत्तापर्यंत ती चालू आहे. त्याच्यावर त्याच्यानंतर बरेच वादविवाद झाले. आत्ता देखील लाडकी बहीण योजनेमधनं काही लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे वगैरे वगैरे, हा सगळा वेगळा विषय. परंतु ती योजना अजूनही चालू आहे आणि या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दरमहा त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे दिले जात आहेत. आता ही बातमी म्हणजे आत्ताची भजनी मंडळांची जी बातमी आहे, कीर्तन जे कीर्तनाचे भजनाचे जे काही सगळे मंडळ आहेत, ती बातमी आणि या लाडक्या बहिणींचा सगळा जेव्हा मी विचार करत आलो, एकदम माझ्या डोक्यामध्ये लाडकी बहीण आली, तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की अरे हे जे मतदार याद्यांमधले घोळ आहेत, मतचोरीचे जे प्रकार, हे जे सातत्याने विरोधक जे बोलतायत, हे कुछ नाही आहे, याच्यात काही दम नाही आहे. असे दुबार मतदार हे आत्ताही आहेत, पूर्वीही होते आणि अजून त्याच्याही पूर्वी होते. म्हणजे मतदार याद्यांमधले घोळ काही आत्ताचेच नवीन आलेले आहेत असं नाही आहे. पण भाजप सरकारला एक नवीन तंत्र सापडलेलं आहे निवडणुका जिंकण्याचं, आणि त्याची आत्ता तरी तीन ताजी उदाहरणं आहेत जे आपल्या समोर आहेत. एक म्हणजे मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहना, लाडली बहना ही योजना मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आली आणि तुम्हाला माहिती आहे मध्य प्रदेशमध्ये काय झालं. सेम पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये आला, लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींनी विधानसभेमध्ये या महायुतीला भरघोस म्हणजे किती द्यावेत, अडीचशे जवळपास दोनशे काहीतरी दोनशे चाळीस एक्केचाळीस एवढ्या संख्येने निवडून दिलेलं या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेने. तोच पॅटर्न नंतर वापरला गेला बिहारमध्ये. बिहारच्या इलेक्शनच्या आधी अशी स्थिती सगळे विश्लेषक तज्ज्ञ असं म्हणत होते की यावेळी भाजपला किंवा जेडीयूला ही निवडणूक खूप टफ जाणार आहे.
पण ती टफ गेली का? म्हणजे आत्ताचं चित्र तर तुम्हाला दिसतंय की काय मतांनी, म्हणजे काँग्रेसचं पानिपत झालं, आर जे डीचं पानिपत झालं, अशा संख्येने आर जे डी यू आणि भाजप, तिथे भाजप तर एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. का? तर नितीश कुमारांनी जी एक योजना आणली दहा हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये, म्हणजे महिलांना आपल्याकडे, महिला मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करणाऱ्या योजना या तीन राज्यांमधनं राबवल्या गेल्या, यशस्वीपणे त्या राबवल्या जात आहेत आणि त्याचा पूर्ण लाभ हा तिथे सत्तेमध्ये निवडून येण्यासाठी त्या त्या सरकारला होतोय. हेच आत्ता आपल्याला चित्र बघायला मिळेल. आणि आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या असताना एक लक्षात घ्या, आज जे महायुतीचं सरकार आहे या महायुतीच्या सरकारच्या बाबतीमध्ये काही प्रश्न नक्की आहेत. म्हणजे विकास कामं जरी होत असले तरी सामान्यांच्या प्रश्नांचे अनेक प्रश्न आज आपल्या डोळ्यासमोर आहेत. पण मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे नगर परिषद असू देत, नगरपालिका असू देत, जिल्हा परिषद असू देत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिका आहे. या निवडणुका जर आपल्याला आपल्या पदरात पाडून घ्यायच्या असतील तर पुन्हा काहीतरी एखादी योजना ही समोर आणली पाहिजे. मी असं म्हणत नाही अजिबात, कदाचित भजनी मंडळाला हे जे काही अनुदान द्यायचं आहे याचा निर्णय हा कदाचित आधीच झाला असेल. मी असं म्हणत नाही की निवडणुकांच्या तोंडावर या हा निर्णय घेतला गेलेला आहे, असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. पण त्याचं इम्प्लिमेंटेशन हे बरोबर सुरू झालंय ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळीच. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये भजनी मंडळं किती आहेत? अठराशे भजनी मंडळ आहेत. प्रत्येकी प्रत्येक भजनी मंडळाला दिले किती जाणार आहेत? तर पंचवीस हजार रुपये प्रत्येक भजनी मंडळाला दिले जाणार आहेत. आता याची एकूण रक्कम जर आपण काढली तर ती होते किती? तर साडेचार कोटी रुपये ही रक्कम होते. आता ही रक्कम आपल्याला तशी म्हणजे जे काही आपण आकडेवारी भ्रष्टाचाराचे देखील जे ऐकतो त्याच्या त्याच्या तुलनेमध्ये ही साडेचार कोटी रुपये रक्कम ही अगदीच छोटी आहे. पण एक लक्षात घ्या, ही छोटी रक्कम जरी असली तरी तुम्ही विचार करा की आज महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार ग्रामपंचायती वाड्या वस्त्या आहेत. या ग्रामपंचायती वाड्या वस्त्यांमध्ये काय काय घडतं, दिनक्रम जर आपण समोर आणला तर आपल्या असं लक्षात येईल की संध्याकाळच्या वेळेला या गावागावांमधनं भजनी मंडळं तिथं भजनं चालतात, कीर्तनाचे कार्यक्रम चालतात, सकाळी काकड आरती होते, परत काकड आरती झाल्यानंतर कीर्तनाचे कार्यक्रम होतात. म्हणजेच ही जी भजनी मंडळं आहेत या भजनी मंडळांचं इन्फ्लुएन्स जो आहे हा तिथे किती आहे याचा विचार तुमच्या डोळ्यासमोर आता आला असेल. चाळीस पंचेचाळीस हजार ग्रामपंचायती आणि वाड्या वस्ते, त्याचा विचार तुम्ही करा. आज अठराशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजाराप्रमाणे रक्कम दिली जाणार आहे. म्हणून म्हणलं की साडेचार कोटी ही अमाऊंट कमी असेल पण किती कनेक्ट वाढवणार आहे याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि आता हे पैसे जे आहेत हे का दिले जाणार आहेत, हे कुणाच्या मार्फत दिले जाणार आहेत, हे कसे दिले जाणार आहेत, तर महाराष्ट्राच्या महाराष्ट्र पर्यटन सांस्कृतिक विभाग जो आहे या विभागाच्या माध्यमातून एक जी आर काढण्यात आलाय. आणि आता हा मी ते पुन्हा एकदा तेच सांगतोय की हा जी आर यापूर्वीच काढलेला असेल, मी असं म्हणत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा जी आर आणला गेलेला आहे असं मी अजिबात म्हणत नाहीये. परंतु आता हा जी आर मध्ये नेमकं काय केलेलं आहे, तर आपली जी लोककला आहे ही लोककला जिवंत ठेवण्यासाठी लोककलेच्या माध्यमातून ज्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांना एक बळ देण्यासाठी, त्याचप्रमाणे या लोककलेमध्ये जे जे त्यांना साधनं लागतात म्हणजे मृदुंग अमुक तमुक या गोष्टींच्या खरेदींसाठी आणि एकूण हा सांस्कृतिक ठेवा हा जपला जावा यासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे असं त्या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. आता तो जी आर मधले अनेक गोष्टी माझ्या समोर आहेत, परंतु मी ते काही सगळं वाचत बसत नाही, पण त्यातल्या प्रमुख गोष्टी या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की लोककला जिवंत ठेवण्यासाठी आपले पारंपरिक जे सगळे लोककलेतले प्रकार आहेत ते जिवंत ठेवणे, याच्यामध्ये भजन येतं, याच्यामध्ये कीर्तन येतं, याच्यामध्ये मृदुंग येतो, असे जे सगळे प्रकार आहेत, मग लेझिम आहे, या सगळ्या प्रकारांना उत्तेजन देण्यासाठी हे अनुदान असणारे पंचवीस हजारांचं. माझा मुद्दा इतकाच आहे की हे दिलं जात आहे ही काही म्हणजे मी चुकीची गोष्ट वगैरे असं काहीही म्हणत नाही आहे, परंतु ते दिलं जात आहे ते टायमिंग जे आहे ते पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा एक भजनी पॅटर्न हा महाराष्ट्राच्या समोर आला आहे असं मला वाटतंय. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.